हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आज आमच्याकडे कर्नाटकी bendur आहे आणि तो आमच्याकडे केला जातो. तर इथं सकाळ सकाळी कनी हे दादा येतात आणि तोरण बांधून जातात आपल्या दरवाजाला म्हणा, आपला जो धंदा आहे तिथं म्हणा. तर आज आलेले आहेत म्हणून मी माझ्या घराच्या दरवाजाला आणि आपल्या वर्कशॉपच्या दरवाजाला असं घालून घेतलं आणि देवाऱ्यासाठी थोडा त्यांनी जादाचा देऊन गेलेले आहेत. तर इथं लसूण दोन दिवसापूर्वीपासून पडलेले आहे, म्हणजे मी माझ्या मैत्रिणीकडे गेलेली ना, तर त्यांच्या शेतात असं लसूण होते, तर तिनं शेतातली लसूण दिली होती. पण तिने सांगितलं होतं असं खाली ठेवायचं नाही, बांधायचं आणि वर कुठंतरी खुंटीला वगैरे असं अडकून ठेवायचं. त्यांनी असं वाशाला सगळी लसूण अशी अडकून ठेवली होती. मग आता म्हटलं माझ्याकडे खुंटी पण नाही, म्हणून मी ते असं हुकला दोरी बांधली आता हे सगळ्या लसणाच्या गड्ड्याला आणि हुकाला असं बांधून ठेवलं, म्हणजे जेणेकरून जेव्हा लागेल ना तेवढं थोडं थोडंसं घ्यायचं. तर अशा पद्धतीने बांधून घेतलेलं हे घरची शेतातली लसूण आहे बघा. तर आज बेंद्रा दिवशी आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, म्हणजे सर्रास दर सणाला म्हटलं तरी चालेल. आमच्याकडे गावाकडे कोल्हापूरच्या भागात ना पुरणपोळीच बनवली जाते. पण त्या दिवशी आपली देवपूजा झाल्यानंतर जे मातीचे बैल मिळतात ना ते कुंभारांच्याकडून आणायचे असतात आणि त्याची पूजा केली जाते. आणि बेंद्रासाठी तिखट चकल्या, करंज्या आणि गोड चकल्या अशा केल्या जातात. गोड चकल्या ह्या आपल्या हे जे बैल करतो ना यांची पूजा केल्यानंतर यांच्या शिंगामध्ये पण घातली जाते. आणि ते बघा तोरण सकाळी ते दादा देऊन गेलेले, तर मी ते तोरण पण देवाऱ्याला अडकून घेतलेले आहे. तर गावात वगैरे ना कर पण असते, बैलाची पूजा वगैरे करून बैलाची ना अख्ख्या गावातून मिरवणूक काढली जाते, तर त्याला कर म्हणतात. असाही प्रकारे केला जातो. आणि घरच्या घरी असे बैल आणायचे. काही जण आवडीनं शिंग वगैरे पण रंगवतात. मी पण कधी कधी हळद कुंकवानं शिंग रंगवते, पण आज मी सकाळीच बैल आणली होती आणि माझं जे पुरणपोळीचं जेवण आवरायचं होतं त्यामुळे मी तशीच ती ठेवली आणि त्याची पूजा करून घेतली. इथे फक्त आपण गुलाल वगैरे लावायचा, फुलं घालायची, त्यानंतर आपण जी कापसाची गेज असते ती घालायची, ते गोड चकले असतात ते आपण शिंगावर घालायचं. ही पूजा करून ठेवायची आणि नंतर पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे झाल्यानंतर ना मग पुरणपोळीचा नैवेद्य, गोड चकली, तिखट चकली, करंजी असं जे काय केलेलं असेल ते असं ताटात घालायचं आणि त्याचा आपण नैवेद्य दाखवायचा असतो. तर इथं माझी रोजची पूजा काय सकाळी झाली होती, फक्त बैलं आणायची बाकी होती म्हणून त्यांची पूजा मी ठेवली होती. शिजवून झाली होती, भात झाला होता. अजून मसाला जी कटाची आमटी असते ना, आमच्याकडे येळवण्याची आमटी होती, त्याच्यासाठी मसाला आणि बटाट्याच्या भाजीसाठी आलं लसूण वगैरे बारीक करायचं होतं आणि ते फोडणीला टाकायचं होतं. तर म्हटलं बाराच्या अगोदर कनी बैलांची पण पूजा करून घ्यायची, कारण बारानंतर कुठलीही पूजा किंवा कुठलीही सेवा रुजू नसते असं म्हणतात. आणि पुरणपोळीचा घाट घालायचं म्हटलं ना, कितीही लवकर उठून आवरायचा प्रयत्न केला ना तरी वेळ हा होतोच, कारण पुरणपोळीला कनी भरपूर असं म्हणजे जरी पुरण फक्त करायचं असेल ना तरी त्याचं कनी प्रकार म्हणजे भरपूर वेळ जातो. ते डाळ शिजवा, त्यानंतर गूळ चिरा, मग ते पुरण तयार करा, त्या पोळीला आवरण्यासाठी कणिक मळून ठेवा, हे सगळं असं प्रकार प्रोसेस असते, त्यामुळं वेळ होतो आहे.
आणि ते काय मी व्लॉगमध्ये दाखवू शकले नाही, म्हणजे ते मला आवरायचं होतं पटापटा, म्हणून म्हटलं फक्त आपली जे महत्त्वाची पूजा वगैरे असते किंवा नैवेद्य कशा प्रकारे असतो एवढंच दाखवायचं. आणि त्यानंतर ना मला पुरणपोळ्या करतानाच शूट करायचं होतं, पण मी ते विसरून गेले दाखवायला. असं आपली त्यानंतर मी बैलांची वगैरे पूजा करून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे पूजा केलेली आहे ते. पहिल्यांदा अगरबत्ती लावूया, त्यानंतर मी तुम्हाला पूजा दाखवते कशा असते ते. तर हे बघा, मी सगळं नैवेद्य जो केलेला आहे ना तो एका ताटात काढून घेतलेला आहे. चकल्या शिंगाला लावायच्या होत्या, म्हटलं नैवेद्य दाखवतानाच लावायचं. आणि त्यामुळे ते गोड अशा चकल्या केलेल्या आहेत. मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी गोड चकल्या कशा केल्या ते. तर त्या केलेल्या त्या आता शिंगांना अडकवायचं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून म्हणजे आपली पूजा पूर्ण झाली असं समजायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे बैल पूजा आपण रेग्युलरची असते ना ती काढताना ही बैल पण काढायची. लहान घरात मुलं असतील तर मुलांना खेळायला द्यायचं, नाही तर शोपीस म्हणून पण तुम्ही शोकेसमध्ये वगैरे टी व्हीच्या समोर ठेवू शकता. आणि असंच दरवर्षी ना बेंद्रा दिवशी अशी मातीची बैलं आणून अशी आमच्याकडे पूजा करतात. तर इथं आता सकाळची वेळ आहे आणि नीलची आता स्कूल चालू झाल्यामुळं त्याचे आता दोन डबे चालू झाले. एक तर तो म्हणजे पावणे नऊला जातो, चहा आणि बिस्किट वगैरे काहीतरी खाल्लं तर खातो, शक्यतो त्याला सकाळचं ना काही खायला आवडत नाही, त्यामुळे एक नाश्त्याचा डबा द्यायला लागतो, तो दहा सव्वा दहाला त्याला सुट्टी होती. आणि एक चपाती भाजीचा डबा द्यायला लागतो, तो म्हणजे दोन वाजता खाल्लं जातं. हे आता माझं रोजचं रुटीन चालू झालेलं आहे. तर उद्याच्या व्लॉगमध्ये मी रोजचं रुटीन म्हणजे शाळा चालू झाल्यानंतरचं रुटीन कसं असेल हे दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण आज काय झालं माहिती आहे, आम्ही ते प्लंबरकडून कधी बाथरूमचे वगैरे कॉक बदलून घेतले. म्हणजे पहिलं जे कॉक होते ना ते अगदी छोटं अगदी बारीक पाणी पडायचं, म्हणून नवीन बसून घेतले. पण ते पहिलं बरं, पण आत्ताचं नको असं वाटायला लागलं, एवढं ते बारीक पाणी यायला लागले.
झालं ते आता आम्हाला नवीन करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर आज माझं सिलेंडर पण संपलं होतं पाण्याच्या गिझरचं ना, त्यामुळे इथलं जेवणाचं सिलेंडर काढून मला तिकडे आंघोळीसाठी लावायचं होतं. त्यामुळे हे लवकर इकडे आवरावर करायची. त्यानंतर आता नीलची शाळा चालू झाल्यामुळे त्याचा डबा तर वेळेत होणं गरजेचं होतं. त्यामुळे हे आणि ते असे एवढी धावपळ व्हायला लागले ना, मग सिलेंडर बदलण्यापेक्षा मी एक माझी सिंगल शेगडी आहे त्यावर मी कनी भांड्यामध्ये पाणी तापवत ठेवलेलं आहे ना, वर इकडे उभं राहून मी आता डब्याची तयारी करते. असं ना ज्यावेळी गडबड असते ना त्यावेळी असा गोंधळ उडून जाते बघा. आणि मग काय करायचं, पहिल्यांदा कशाला प्राधान्य द्यायचं ना हे समजत नाही. कारण लवकर उठून जरी डबा आवरायचा म्हटलं तर मी आवरू शकते, पण बाकीच्यांचं चहा वगैरे देणं ते उठल्यानंतर सुरुवात होते. पण असं संसार म्हटल्यानंतर हे असं चालायचंच. चला मी आजच्या डब्यामध्ये काय केलं ते तुम्हाला सांगते. पण आजच्या डब्यामध्ये मी शाबूचे वडे केले होते, दही केले होते एका डब्यामध्ये, एकामध्ये चपाती आणि घेवड्याची जी बारीक शेंग असते ना ती मी भाजी केली होती. असं चपाती भाजीचे असे दोन डबे केले होते. चला ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. तुम्हाला आजचा बेंद्राचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझे जर व्लॉग आवडत असेल तर Like, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.